पाणी वापर संस्था स्थापन करण्याचं एक नाविन्यपूर्ण आम्ही योजना हाती घेतलेली आहे, ज्या वाशिम पाटबंधारे विभाग वाशिममध्ये एकंदरीत चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करण्याचं उद्दिष्ट यावर्षी आम्ही ठेवलेलं आहे. या चाळीस पाणी वापर संस्थेमार्फत साधारणतः तीस हजार हेक्टर क्षेत्राला आम्ही सिंचन देऊ इच्छितो यामधून, आणि याचा लाभ जवळपास पंचवीस ते तीस हजार लोकांना पोचू शकतो. वाशिम जिल्ह्यातील पाच सहा तालुक्यांना याचा लाभ होऊ शकतो. पाणी वापर संस्थेमार्फत पाणी दिल्याने पाण्याची बचत होते, समन्यायी तत्वाने पाणी दिलं जात आहे आणि व्हॉल्युमॅट्रिक बेसिसवर पाणी दिल्याने पाण्यामध्ये आपसातमधले जी भांडणं आहेत, वाद आहेत, ती वाद होणार नाही. त्याच्याने प्रत्येकाला न्याय याच्यातून मिळण्या मिळू शकतो. आणि डिसेंबर पंचवीस अखेर या पा चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करा. राज्यामध्ये म्हणजे वाशिमच एक असा जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी टक्के लोक ग्रामीण भागात राहतात, पंधरा टक्के लोकच फक्त शहरी भागात राहतात. आणि हा महाराष्ट्र राज्याचा चेहरा आहे हा जिल्हा म्हणजे. आणि इथला प्रमुख प्रमुख उद्योग जो आहे तो शेती आहे या जिल्ह्याचे. त्यामुळे महाराष्ट्र शासनामार्फत दोन हजार सहा ते दोन हजार तेरा या दरम्यान जे काही जमिनी खरेदी केल्या त्याच्यासाठी सानुग्रह अनुदान देण्याची योजना या शासनाने आणली आणि आपल्या विदर्भासाठीच ती योजना आहे. यासाठी आठशे कोटी रुपयाची मंजुरी देण्यात आली आणि त्याचा फायदा निश्चितपणे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होतो. आम्ही साधारणतः आता माझ्याकडे आकडे आहेत तेरा पॉईंट अडतीस कोटी रुपये याचं सानुग्रह आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये वाशिम पाटबंधारे वाशिम या विभागाचं सादरीकरण करण्यात आलं. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण झालेली कामं, प्रस्तावित कामं, येणाऱ्या भूसंपादनासंदर्भातल्या अडचणी याबाबत सगळ्या बाबी विशद करण्यात आल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष करून भूसंपादनामध्ये विशेष लक्ष घालून हे प्रश्न तुमचे सोडवतो म्हणून मला आश्वासन दिलेलं आहे या विभागाला. तसेच एक मसला पेन प्रकल्प बॅरेज आपण हाती घेतोय, ज्याच्यासाठी शासनाकडे पाठपुरावा होतो, ही बाब देखील जिल्हाधिकाऱ्याला सांगण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काही नाविन्यपूर्ण गोष्टी आपण करतायत का असा प्रश्न केला. त्यावेळेला आपण पाणी वापर संस्था, शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान देणं दोन हजार सहा ते दोन हजार तेरामधल्या याबरोबरच आता मी मागे सांगितलं, याबरोबरच आपण पुढच्या महिन्यात म्हणजे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर ज्या महिन्यामध्ये विश्वेश्वरांच्या जन्मदिन आपण इंजिनियर्स डे म्हणून साजरा करतो, त्या जन्मदिनी आपण पूर्ण महिनाभर नो हॉलिडे मंथ असा हा साजरा करतो. या महिन्यामध्ये एक शंभर टास्क आपण आपल्या कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत वाटून. त्या शंभर टास्कची पूर्तता ह्या महिन्यामध्ये करण्याचं आपण ठरवलेलं आहे. यामुळं सगळे प्रलंबित विषय शेतकऱ्यांना माझी अशी विनंती आहे की आम्ही कार्यालयाचा वेळ आता सकाळी नऊ ते संध्याकाळी सात असा ठेवलेला आहे. महिनाभर हे कार्यालय ओपन असतील. कुठल्याही प्रमाणपत्रासाठी, कुठल्याही शेतकऱ्यांच्या कामासाठी त्यांनी आता कधीही येऊ शकतात आणि कधीही प्रमाणपत्र पाहिजे असेल किंवा शेतकऱ्यांच्या शेतीविषयी काही अडचणी असतील किंवा त्यांच्या इतर बाबीच्या काही अडचणी असतील सिंचनाशी निगडीत, त्या सगळ्या त्या घेऊन त्या कार्यालयात कधी येऊ शकतात, आम्ही उपलब्ध आहोत.
मी माझं नाव भास्कर विठ्ठल वळवी. मी सहाय्यक अभियंता श्रेणी दोन या पदावर कार्य
अनुषंगाने काय सांगणार तुम्ही?
पाणी वापर संस्था जी आमची चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करायचे उद्दिष्ट आहे, त्याच्यानुसार त्याच्यानुसार आमची कार्यवाही चालू आहे. आणि हे जर आम्ही साध्य केलं तर याचा निश्चितच सर् सर्व लोकांना फायदा होणार आहे. आणि जे समस्या असतात की आम्हाला पाणी पोहोचत नाही, मिळत नाही वगैरे, याद्वारे निश्चितच हा ही समस्या सुटू शकते आणि सगळ्यांना पाणी मिळेल. आणि व्हॉल्युमेट्रिक बेसिसवर असल्यामुळे जे काही पाण्याची बचत होणार आहे त्याच्यामुळे अजून काही क्षेत्र आपण वाढवू शकतो आणि त्याच्यामुळे सर्व कास्तकारांचं जे हे उत्पन्न आहे ते वाढीस मदत होईल. अशा प्रकारे आमचे
अनुषंगाने तुम्ही काय सांगाल?
त्या अनुषंगाने भीती
काय करणार या?
पाणी वापर संस्था स्थापन करू.
तेच पाणी वापर संस्थेच्या अनुषंगाने ज्यावेळेस आपण हे स्थापन करू त्यावेळेस आपण त्यांची कास्तकारांच्या बैठका नियमित घेत असतो. त्याच्यात आपलं डिपार्टमेंट आणि पाणी वापर संस्था यांचं कम्युनिकेशन वाढते आणि त्यांच्या काय समस्या असल्या तर आप डिपार्टमेंटच्या लक्षात येते आणि त्यानुसार मग डिपार्टमेंटला पुढील कार्यवाही करायला किंवा त्यांच्या समस्येचं निराकरण करणे सोपं जाईल त्यानुसार.
कनिष्ठ अभियंता आहे.
अ, बरं, तुम्ही ही पाणी वाटप संस्था जी आहे, अ, ज्या योजनेवरती तुम्ही काम करत आहात, या अनुषंगाने तुम्ही नेमकं काय सांगाल आणि शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होईल?
चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करतोय.
हां, चाळीस पाणी वापर संस्था स्थापन करतोय आम्ही आणि त्याचा फायदा तर शेतकऱ्यांना होणारच आहे, कारण की डायरेक्ट जी कमिटी आम्ही जे पाणी वापर संस्था स्थापन करतोय ते त्यांच्या जवळचे लोक असतील किंवा तिथले त्या प्लेसमधले असतील तर त्यांना ते जास्त करून असं सपोर्ट करतील किंवा त्यांना गाईड करतील. आमच्यापर्यंत याय यायला त्यांना म्हणजे गरज पडणार नाही एवढ्या दूर येऊन.
एक ब्रिज म्हणून काम करते इंजिनियर्स आणि शेतकऱ्यामधलं.
हां, ब्रिज म्हणून तर काम करतील, तर ते सोपंच पडेल त्यांना.
पर शेतकऱ्यांमध्ये अ, अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो किंवा त्यांच्या मनात ते काचरतात.
हो.
या अनुषंगाने तुमच्या अ, तुमचं मत काय आहे? या म्हणजे हे जे तुमचं पुढच्या महिन्यामध्ये जे तुम्ही इंजिनियर्स डे निमित्त पूर्ण तीसही दिवस जे काम करणार आहात, त्यानिमित्ताने तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार?
त्यांना असं सांगेल की तुम्ही तुमचा स्वतःचा विचार करावा, कोणाला न घाबरता तुमचे मत मांडावे. तुम्हाला काही अडचण असतील तर सोडवणारे आहेत. आम्ही नाही केलं तर वरचे लोक आहेत, तर त्यांना अप्रोच करायचं. आणि तुम्ही लेखी दिलं तर चालेल, बोलले साहेबांना तरी पण चालेल. सगळे सो सोडवतात, असे नाही आहे की कोणी असं सोडवत नाही, पण मदत करतील सगळे.
आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू.
हां, आम्ही पण हेल्प करायला तयार आहे. कधी पण आम्हाला भेटा किंवा अडचणी सांगा, त्याप्रमाणे आम्ही का कार्य करू.